ऐन निवडणुकीच्या काळामध्ये तुम- तुम्ही आता पंचनामा केलाय, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि काही मतदान कार्ड देखील सापडलेले आहे. काय तुम्ही पंचनामा केलाय, सगळं जमा केलंय, काय नेमकी अं, काय प्रकार आहे?
नाही, अ, जो काही प्रकार आहे तो आता यापुढे आम्ही अ, योग्य ते याच्यावर कारवाई करू. आता हे आम्हाला जी काही तक्रार प्राप्त झाली त्या अनुषंगाने यापुढील आम्ही अ, पाऊल उचले उचलू याच्यावरती काय ते योग्य.
काय तक्रार प्राप्त झाली, तुम्हाला काय दिसलं इथं?
आम्हाला आम्हाला इथे अ, हे अ, आधार कार्ड भेटलेले आहेत आणि त्यामध्ये काही पॅन कार्ड आहेत आणि वोटर I D cards आहेत. ते असे अ, पडलेल्या अवस्थेत इथं.
अं, सर, तुम्ही या ठिकाणी येऊन पंचनामा केलेला आहे, काही आधार कार्ड, पॅन कार्ड आणि हे अं, मतदान कार्ड कचऱ्यामध्ये पडलेले आहे, आढळून आलेले होते. काय नेमकी किती मतदान कार्ड आहे, किती आधार कार्ड आहे?
अ, जवळपास हे आपल्याकडे सतरा आधार कार्ड आहेत आणि त्यामध्ये तीन पॅन कार्ड आहेत आणि चार वोटर I D cards आहेत.
तुम्हाला काय तक्रार प्राप्त झाली होती का? काय
हो, आम्हाला तर आमच्या आचार आचार आदर्श आचारसंहिता कक्ष आहे, त्या आचारसंहिता कक्षात आम्हाला तक्रार प्राप्त झाली. त्या अनुषंगाने आम्हाला तक्रार तक्रार प्राप्त होताच आम्ही आमचं पथक घेऊन इथे एफ एस टी पथक घेऊन इथे अ, आलेलो आहे. आणि आम्हाला हेच अ, जे काही अ, तक्रारीमध्ये व्हिडिओ मिळाला होता आम्हाला, त्या व्हिडिओच्या अनुषंगाने त्या व्हिडिओमध्ये असं दाखवलेलं होतं की ते अ, स- सावरकर चौक, अ, सिंधी बाजार येथे अ, काही ते काही वोटर I D cards आणि आधार कार्ड्स हे त्या व्हिडिओमध्ये दिसले होते आम्हाला.
काय आढळून आलंय सर?
त्याच अनुषंगाने आम्ही कारवाई करण्यासाठी इथे आलेलो आहोत.
कशा अवस्थेमध्ये हे वोटर I D card आणि पडलेले तुम्हाला कशा आढळलं?
हे म्हणजे असं आता एक एका अ, म्हणजे याचं कोणीतरी अ, नसल्यासारखं म्हणजे आपल्याला ते अ, हे करता येणार नाही, अ, अ- अ- व्यवस्थित त्याचं विश्लेषण करता येणार नाही मला. पण मी एक सांगतो की की एक कचरा कुंडीसारख्या ठिकाणी पडलेल्या अवस्थेत आढळून आलेलं आहे ते, आणि ते जे काही आहे ते त्याची योग्य आपण ती कारवाई करू यापुढे.
काय नाव सर आपलं?
अ, मी D N Hivrale,
F S T पथक प्रमुख.
F S T पथक प्रमुख.